मुसळधार पावसामुळे महापुराची स्थिती, जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कजगाव तालुक्यातील भडगाव येथे दिनांक 27 सप्टेंबरच्या रात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस पडल्यानं नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले असून तितूर नदीला महापूर आल्यानं नदीकाठाजवळील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागल्यानं काही ठिकाणी महापुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. शेती क्षेत्राला याचा मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांची खरीप हंगामातील पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. कापूस, सोयाबीन, भुईमूग आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. स्थानिक शेतकरी संघटनांनी आणि ग्रामस्थांनी भडगाव, पाचोरा तालुका या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा असून पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत देण्यात यावी, आर्थिक भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. स्थानिक प्रशासनानं त्वरित शेतकऱ्यांचे झालेले नुकसानीचे आणि पूरग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करण्यात यावेत अशी मागणी परिसरातून मोठ्या प्रमाणात होत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव.
Loknayak News.